हॅलो, हां मुक्ता, अगं आंबोडी करणार आहे उद्यासाठी, पाहिजे की आपल्याला. तर मला नक्की प्रमाण सांग बरं. कर्नाटक रेसिपी आहे ना आपली ती स्पेशल, कमी जास्त व्हायला नको. आणि तू तर काय सुगरण आहेस बाई. तर सांग बरं मला रेसिपी सांग. रेसिपी नव्हे, प्रमाण फक्त सांग मग. तांदूळ तांदूळ का उडीद? बरं, उडीद डाळ एक वाटी, हां, हरभरा डाळ अर्धा आणि पाव वाटी तांदूळ आणि चार दाणे मेथ्या, बरोबर ना? हां, ठीक आहे ठीक आहे. मला ते ना तांदूळ जास्त घ्यायचे काय उडदाची डाळ जास्त घ्यायची काय लक्षात येईना झालं होतं, कन्फ्युजन. वर्षातनं एकदाच करतो बघ आपण, मग त्यामुळे जरा कन्फ्युजन व्हायला लागलं, तर म्हटलं एकदा तुला कन्फर्म करावं आणि मग तुला विचारावं. बाकी काय, गणपती गौरी बसले? हां, ठीक आहे ठीक आहे, करते मग नंतर फोन. हां, ठीक आहे. आता एक वाटी उडीद डाळ घेणार आहे, अर्धा वाटी हरभरा डाळ घेणार आहे, हरभरा डाळ अर्धा वाटी, हे बघा, आणि तांदूळ पाव वाटी. तर असे ह्या पद्धतीने मी उडीद डाळ जास्त घ्यायची, हरभरा डाळ जरा कमी घ्यायची आणि तांदूळ आणि जरा कमी घ्यायचे. आणि याच्यामध्ये घेणार आहे मेथ्याचे दाणे. तर हे मेथ्याचे दाणे आणि अशा रीतीने हे सर्व आता धुवून भिजवून ठेवणार आहे 1-2 तासासाठी. अशा पद्धतीने मी सर्व चारही गोष्टी भिजवून ठेवलेल्या आहेत 2 तासासाठी आणि मग नंतर मिक्सरमधनं काढून रात्रभर आंबवण्यासाठी ठेवणार आहे. चला, अहो लाईट गेले की बरं झालं मी आत्ता करून घेतलं हे ते सकाळीच. इन्व्हर्टर आहे म्हणून काही वाटत नाही, पण मिक्सर चालत नाही म्हणून हे मी सकाळी करून घेतलं. मला माहीत होतं लाईटचा भरोसा नसतोच. किती सुंदर बॅटर तयार झालेलं आहे, बघितलं का की तुम्ही, किती छान. आणि हे असंच घट्ट, कारण आपल्याला तळण काढायचं आहे ना, आंबोडी करायचेत. याच्यापेक्षा सुद्धा घट्ट चालतं, म्हणजे ते मेदूवड्यासारखं भोग पाडून सुद्धा आपण घालू शकतो, पण मला हे असे छोटे छोटे घालायला आवडतात. हे आपण तेल तापायला ठेवलेलं आहे, यामध्ये थोडंसं हिंग, थोडीशी तिखटाची पावडर चवीला रंग येण्याला, ओवा जिरं घालून घेतलेलं आहे, सर्व छान मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपण हे तळून घेऊया. याला म्हणायचे आंबोडी. कोणी हळद घालतात, कोणी हळद घालत नाही.
मिठाचं काय झालं आहे कोणास ठाऊक, आपण घातलो का नाही माझ्या लक्षातच नाही, काय विसरलं बघा. असंच असतंय ते मिठाचं काम. बरं असू दे, चला. छान श्री अन्नपूर्णा प्रसन्न आपण स्वस्तिक काढलेलं आहे अन्नपूर्णा, कारण की बाकीचं सगळं आपण ऑर्डर केलेलं आहे. तर आपण एवढ्याच हे तळण तेवढंच आपण काढणार आहोत, म्हणून अन्नपूर्णा प्रसन्न असं म्हटलं मी. किचन क्वीन की जय, अन्नपूर्णा माता की जय. चला आता सगळे मी आंबोड्या काढून घेते आणि मग तुमच्याशी नंतर बोलते. हे बघा किती छान झालेत. हो गया क्या? आणि हे आता नंतर लोण्याबरोबर तरी खायचे, नाहीतर दह्याबरोबर खायचे. आणि मी पहिला घाणा हा झालेला आहे, दुसरा घाणा हा टाकलेला आहे. आपण तेल कमीच वापरतो हां, आपण काय मोठ्या मोठ्या चॅनलला जसं दाखवतात अशी कढई भरभरून तेल टाकायचं आणि मग मस्त ते फुगतात, तसं काही आपण घरात कधीही करत नाही. कमीच तेल आपण वापरत असतो, कारण की उरलेल्या तळणीच्या तेलाचं काय करायचं हा आपल्याला खूप मोठं टेन्शन असतं ना, म्हणून आपण तेवढंच करतो. अर्थात त्याचा आपण नंतरचा स्वयंपाक त्याच्यात करू शकतो, पण तळण आपण शेवटीच काढतो, त्यामुळे मग प्रश्न पडतो आपल्याला काय करायचं. म्हणून तेल हे बेतातच घ्यायचं, म्हणजे उरलेलं जे तेल असेल ते फोडणी करून नंतर संध्याकाळपर्यंत संपेल असं. कारण की हे ओलं आहे ना, ओल्या गोष्टी जेव्हा तुम्ही तेलात तळता आणि ते जर का तेल ठेवाल तर मला माहीत नाही किती दिवस टिकेल, 1-2 दिवस टिकेल, पण जास्त नाही टिकणार. टिकतं तसं काही नाही, पण जरा आंबूस वास येईल ना. कोरड्या गोष्टी तळतो आपण तेव्हा ठीक आहे, पापड सांडगे तेव्हा, किंवा नॉर्मल फोडणी करून ठेवतो तेव्हा ठीक आहे हो, पण असं ओलं तळलेलं जेव्हा असतं आणि त्याची जर का फोडणी तुम्ही ठेवलीत तर आंबूस वास येऊ शकतो. कारण शक्यतो मी काय करते, आता हे जे उरलेलं तेल असतं ना, हे उरलेलं तेल जास्त उरतच नाही माझं, अर्थातच कमीच पडतं मला बऱ्याच वेळेला. तर हे बघा झाले मस्त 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 छान छान छान. आणि हे काही जास्त तेल ओढत नाहीत बरं का. आपण सोडा घातला तर जरा जास्त तेल ओढतात. आपण कुठं सोडा घातलाय, आपण फर्मेंट केलंय ना काल, आपण काही सोडा घातलेला नाही आहे.
हे गरम खा, गार खा, कसंही खा, छान लागतात. खरं हे ना उद्या जास्त छान लागतात. मला अजूनही आठवते, आमच्या लहानपणी दुपारनंतर याच्याकडे आम्ही लहान मुलं आम्ही सगळीजणं येता जाता तो डबा बघून ठेवायचा आणि असं कोरडं खायचं सगळं आम्ही बहिणी बहिणी वगैरे. मला अजूनही आठवतं आहे, म्हणजे गरम खाण्यापेक्षा ते असे कोरडे चकलीसारखे हातात घेऊन खायला फार मजा येते नंतर. तुम्ही जर का तेल जास्त घातलं तर जास्त एका वेळेला घालू शकणार ना तुम्ही, पण मला नाही घालायचं, कारण आपण तेल पुन्हा पुन्हा ते जरी फोडणी करून ठेवली तरीसुद्धा कितीची करणार तुम्ही, काय महिन्यान महिन्याची करणार काय. तर आता ह्या आपल्या आंबोडी आहेत, फार काही आपण करणार नाही आहोत, खाणार दोघंच जणं आज आणि उद्या, 2 दिवसच खायचं. आणि आजचं काही ना काहीतरी उद्या उरवायचंच गौरीच्या जेवणाचं. तर आता <clears throat> जेवूया. आधी आंबोडीच खाऊया काय. फार मस्त झाली बरं का आंबोडी, करून खा, मस्त मस्त एकदम मस्त.